ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव व विश्वस्त महामंडळाच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. पत्रकार परिषदचे पत्रकार परिषद अशा टा- प- म, कामासाठी आयोजित केलेली होती की तीस तीन दोन हजार पंचवीस साली नार्थकोट मैदानवरती मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं Solapur शहरातील दोनशे ते दोनशे ऐंशी मंडळाला मध्यवर्तीच्या वतीनं सर्क्युलर दिलेला आहे. तीस तारखेला त्याचे मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी हम्म, या आंबेडकर जयंतीचा जल्लोष साजरा करण्यासाठी व सर्व मंडळाला शांतता प- पद्ध शांततेत मिरवणूक काढण्याकामी व डी जे आपल्याला त्याचा आवाज कसा कमी करता येईल, मंडळाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जो प्रकार चालू आहे, आता सध्याची परिस्थिती बघितल्यात, या जयंतीच्या माध्यमातून आपण सर्व मंडळाच्या माध्यमातून आपण सोलापूरकरांमध्ये नव्ह तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या विचाराचं जयंतीच्या माध्यमातून प्रबोधन आपण करणार आहेत. प्रत्येक मंडळाने आपल्या मंडळाच्या वतीने देखावा साजरे क- क- करावेत असं आम्ही त्यांना विनंती केलं आहे, का- कारण महाराष्ट्रामध्ये भाईचारा असला पाहिजे, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये याच्यासाठी सुद्धा महामंडळाच्या वतीनं अ, सर्व मंडळाला अ, चांगल्या पद्धतीनं देखावे आणि राष्ट्रपुरुषाचे विचार सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जातीवादाला फाटा देऊन या मिरवणुकीमध्ये जास्तीत जास्त कसं प्रबोधन करता येईल आणि लोकांचा बंधुभाव कसं जोपासता येईल ह्याच्यावरतीच मध्यवर्ती महामंडळाचा कार्यक्रम राहणार आहे. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.